तर परळी पुन्हा एकदा आणखी एक सरपंच.
म्हणजे बघा, हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय. बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत. मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शहाना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही. हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे.
सर सक्षम. तर परळी पुन्हा एकदा आणखी एक सरपंच.
म्हणजे बघा, हे परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. आज काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय. बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत. मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शहाना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला महाराष्ट्राची परिस्थिती माहीत नाही. हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे.
सर सक्षम.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.